नमस्कार मंडळी श्री स्वामी समर्थ जर तुमच्या घरात सतत भांडण कटकट होत असेल तर घर म्हटलं की घरात छोट्या मोठ्या कारणावरून भांडण ही होत असतातच पण कधी कधी तुम्ही हा विचार केला आहे का की आपल्या घरात काही ना काही कारण असलं की लगेच भांडण सुरू होतं कोणाला चुकून नॉर्मल जरी बोललं तरी लगेच ते उठून भांडायला लागतात कटकट -कट ते भांडण एवढ्या खालच्या पातळीला जात की आपल्याला कि घरातल्या व्यक्तीला असं वाटत की, अस वाट की आपण या घरातच राहायला नको म्हणजे काही वेळा अशी परिस्थिती येते की घरातल्या लोकांना असं वाटत की घर सोडून निघून जावं एवढे कटकट एवढी भांडण रोज घरात होत राहतात मग ती भांडण कोणाचीही असो नवरा बायकोची असो सासू सुनेची असो किंवा मुलगा आणि वडिलांची असो कोणाचीही भांडण असो पण अस काही स कारण नसते म्हणजे कारण जेव्हा शुल्लक असते आणि या शुल्लक कट कारणावरून देखील आपल्या घरात मोठे भांडण होत असेल या कटकटीच सर्वात मोठं कारण आहे ते म्हणजे आपल्याला पितृदोष लागलेला आहे पण आज मी तुम्हाला एक उपाय सांगणार आहे एक गोष्ट तुम्हाला रोज आपल्या घरात करायची आहे हा उपाय तुम्ही किती केला तर तुमच्या घरात भांडण कटकट होणार नाही सर्वांची मनस्थिती ही ठीक राहील घरात एक पॉझिटिव्ह सकारात्मक वातावरण निर्माण होईल तर तुम्ही तर तुम्हाला कोणता उपाय करायचा आहे हे या व्हिडिओ मध्ये आपण पाहणार आहोत तरी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा तर बघा आपल्याला घरामध्ये करायचा आहे केल्यामुळे तुमच्या घरात एक पॉझिटिव्ह सकारात्मक वातावरण निर्माण जोपर्यंत आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जा जात नाही तो तोपर्यंत आपण कितीही सेवा उपासना केल्या तरीही त्याचं फळ हे आपल्याला मिळत नाही ही नकारात्मकता आहे अलक्ष्मी आहे घरातील आहे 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 दारिद्र्य घराच्या बाहेर हाच एक हेतू धरायचा आहे आता ते कसं करायचं आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे तुम्ही घरात रोज संध्याकाळी आवर्जून करा तुम्ही उद्यापासून सुद्धा हे उपाय करू शकता अतिशय छोटा उपाय आहे हा उपाय करण्यासाठी जे काही साहित्य लागतं ते आपल्या घरातच उपलब्ध असतं तर हा दूर तुम्हाला करायचा आहे त्यामुळे कितीतरी नकारात्मक शक्ती वाईट शक्ती या पूर्णपणे नष्ट होऊन जातील आणि घरामध्ये पूर्ण सकारात्मक वातावरण हे नक्कीच तयार होईल आता तुम्हाला काय करायचं आहे तर तुम्हाला एक मोठी पंथी घ्यायची आहे किंवा तुमच्याकडे जर मातीची पंथी नसेल तर असे एखादं भांडण घ्यायचं आहे की ज्यामध्ये तुम्हाला हा धूर करता येईल आता तुम्हाला यासाठी काय साहित्य लागणार आहे ते सांगते जर तुम्हाला तो ज्या पंथीमध्ये थोडे तांदूळ घ्यायचे आहे त्यानंतर तुम्हाला भीमसेन कापराच्या दोन वड्या घ्यायच्या आहेत जर तुमच्याकडं भीमसेने कापूर नसेल तर साधा घेतला तरीही चालेल परंतु शक्यतो भीमसेने कापूर असला तर अधिक चांगलं होईल त्यानंतर तुम्हाला धूप घ्यायची आहे आता तुम तेन, नसेल तर त्यांनी उदी घ्यायची आहे जेणेकरून आपल्याला याचा धूर करायचा आहे यामुळे तुमच्या घरातले जे काही किटाणू असतील तर ते सुद्धा नष्ट होतील तर तुम्हाला गुगुळ धूप घ्यायची आहे आता गुगुळ धूप काय असते तर तुमच्या घरातील कितीही मोठी नकारात्मक शक्ती असू द्या की तेही मोठे अडचण असू द्या तुमच्या घरात जर गुगल धूप घरातील पीडा आहे ती नक्कीच दूर होण्यास मदत होईल जर गुगुळ धूप भेटली तर भेटली तुम्हाला तर अतिशय उत्तम आहे जर तुमच्या इथे गुगुळ धूप नसेल तर दोन्ही आहे ते घ्यायच्या आहे अशक्यत गुगुळ धूप भेटली तर अतिशय उत्तम त्यामुळे गुगुळ धूप आणण्याचा प्रयत्न करा त्यानंतर तुम्हाला कडुलिंबाचे पाणी घ्यायचे दोन किंवा चार तुम्हाला किती घ्यायचे तेवढी तुम्ही कडुलिंबाचे पाणी घ्यायचे आहेत हळदी कुंकू आणि रांगोळी घ्यायची आहेत तर सायंकाळच्या वेळेस ज जेव्हा तुम्हाला देवाला दिवा लावतो तेव्हा सर्व दार खिडक्या ही उघडी ठेवायचे आहेत त्यानंतर मुख्य दरवाजावर उंबरट्यावर आपल्याला लक्ष्मीचे पावलं रांगोळीने काढायची आहेत जर तुमच्या घरात उंबरट्यावर अगोदरच सकाळी जर लक्ष्मीची पावलं काढली असेल तर त्यालाच तुम्ही हळदी कुंकू लावायचा आहे पण जर नसेल काढली तर सायंकाळच्या वेळी उंबरट्यावर रांगोळीने लक्ष्मीची पावलं काढायची आहेत आणि त्याला हळदी कुंकू लावायचं आहे त्यानंतर हे जे आपण साहित्य घेतलेलं आहे तर त्याचा धूर करायचा आहे आणि हा धूर तुम्ही तुमच्या घरामध्ये जेवढ्या खोल्या आहेत जेवढ्या रूम आहेत त्या सर्व काना कोपऱ्यात तुम्हाला हा धूर फिरवायचा आहे फक्त टॉयलेट बाथरूम मध्ये हा हा धूर फिरवायचा नाही आता हेच हा धूर फिरवल्यानंतर तुम्ही मुख्य दरवाजा आतच हे पंथी किंवा हे जे भांड आहे तर ते ठेवायचं आहे म्हणजे मुख्य दरवाजा उघडल्यानंतर लगेच तुम्हाला डाव्या किंवा उजव्या बाजूला कोठेही तुम्ही ठेवू शकता पण मुख्य आतच तुम्हाला हे भांडव ठेवायचं आहे हा उपाय केल्यानंतर तुम्हाला हात जोडण आपले लक्ष्मी देवी, देवी आणि संपदा देवी जे सुख संपत्ता आपल्याला प्रदान करते दे अशा या तीन देवींना तुम्ही हात जोडून प्रार्थना करायची आहे ती माझ्या घरात कोणतीही आजारी असेल तर त्याला कर आणि कुणी आजारी नसेल तर माझ्या घरातले सगळे निरोगी राहू दे लक्ष्मी मातेला प्रार्थना करायची आहे की तू माझ्या घरात अखंड काळवास कर त्यानंतर संपदा देवीला म्हणजे जी आपल्याला धनधान्य सुखसंपदा देते त्या देवीला प्रार्थना करायची आहे की या घरातील जी काही नकारात्मक शक्ती आहे वाईट शक्ती आहे जी काही भांड कटकट आहे हे सगळं काही जाऊ दे तर आता हा उपाय तुम्हाला किती दिवस करायचा आहे तुम्ही महिनाभर करून बघा अशक्य त्या गोष्टी त्या शक्य होतील तुमच्या घरातील निगेटिव्हिटी कटकट भांडण वायुशक्ती इडापिडा या उपायाने हळूहळू कमी होतील आणि हळूहळू कमी होऊन त्या पूर्ण नष्ट होणार आहेत अतिशय प्रभावी असा उपाय आहे तर हा तर तुम्ही हा व्हिडिओ जेव्हा बघाल तेव्हापासून हा उपाय करायला सुरू करा बघा तुम्हाला एका महिन्यातच तुमच्या घरात फरक जाणवेल घरातील वातावरण हे चांगलं होईल धन्यवाद